Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता, Satyacha Ladha 24 taas Marathi news channel. Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या म्हाळुंगे MIDC सनी कंपनीच्या चौकामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय, माझ्या डाव्या बाजूला जर आपण पाहिलं तर माझ्या डाव्या बाजूला आळंदी फाटा फायसर चौक रोड लगत या ठिकाणी असंख्य लॉज आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर माझ्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर म्हाळुंगे MIDC HP कंपनीकडे जाणाऱ्या रोडलासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रोड लगतच असंख्य असे लॉजिंग आहेत आणि त्या लॉजच्या शेजारी असंख्य अशा महिला दिवस रात्र शरीर वेश्या व्यवसाय करण्यासाठी त्या ठिकाणी दिवस रात्र उभ्या असतात. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर त्या ठिकाणी म्हाळुंगे गाव म्हणा, त्यानंतर निघोजे गाव म्हणा, त्यानंतर डोंगर वस्ती पशी राहत असणारे आदिवासी परिवार म्हणा, या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो बसत आहे. फक्त या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनाच याचा फटका नाही, तर शालेय विद्यार्थी आहेत हे, त्यानंतरनी रोडवरती ये जा करणाऱ्या महिला भगिनी आहेत, कंपनीमध्ये कामाला जाणाऱ्या येणाऱ्या महिला भगिनी आहेत, यांना देखील या सगळ्या घटनेचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बसत आहे. या ठिकाणचे स्थानिक प्रशासन व पोलीस प्रशासन जाणून बुजून या ठिकाणी शरीर वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे दुर्लक्ष करते का? स्थानिक प्रशासन व पोलीस प्रशासनाला या सगळ्या गोष्टीचा जाग कधी येणार, असा देखील प्रश्न या ठिकाणच्या म्हाळुंगे गाव, निघोजे गाव, त्याचप्रमाणे डोंगर वस्तीमध्ये राहणाऱ्या महिला भगिनींच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर शरीर व्यवसाय करणाऱ्या असंख्य महिला या ठिकाणी सायंकाळी 8च्या नंतर रोडवरती थांबतात आणि टू व्हीलर, फोर व्हीलरमध्ये ये जा करणाऱ्या नागरिकांना आकर्षित करून त्या ठिकाणी त्यांना रोडवरती थांबवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये अवैध लॉजिंग व्यवसाय जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे. स्थानिक नागरिकांच्या मनामध्ये मोठा प्रश्न उद्भवलेला आहे की या ठिकाणचे जे अवैध लॉजिंग आहे, असंख्य अवैध शरीर व्यवसाय करणाऱ्या महिला भगिनींकडून पोलीस प्रशासन व स्थानिक प्रशासनाला या गोष्टीचा मलिदा मिळतो आहे का, असा प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राहणाऱ्या सुशिक्षित नागरिकांच्या मनामध्ये उद्भवलेला आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जागोजागी या ठिकाणचे जे स्थानिक प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, या ठिकाणी सुरू असणाऱ्या अवैध लॉजिंग व शरीर व्यवसाय करणाऱ्या महिलांवरती कठोरात कठोर कारवाई कधी करणार व कारवाई करणार नसेल तर या ठिकाणी राहणाऱ्या सुशिक्षित नागरिकांच्या मनामध्ये एक चिंताजनक परिस्थिती उद्भवलेली आहे. ते म्हणतात की साहेब, आम्ही ज्या ज्या वेळेस रोडवरती ये जा करतो त्या त्या वेळेस आम्ही हे डोळ्यांनी पाहून लाजीरवाणी मानाखाली घालतो आणि या ठिकाणचं वाटचाल करतो. कंपनीमध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी म्हणा, सुशिक्षित पुरुष मंडळी म्हणा, या ठिकाणी रोडवरती ये जा करत असताना सुद्धा कुठंतरी त्यांच्या मनामध्ये लाज वाटते आणि ते आपल्या मानाखाली लावतात आणि या ठिकाणी ये जा करत असतात. या ठिकाणचे स्थानिक प्रशासन व पोलीस प्रशासनाला जनतेचं आव्हान आहे. जनता म्हणते आहे की लवकरात लवकर जर शरीर व्यवसाय व अवैध लॉजिंग व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींवरती कारवाई केली नाही तर आम्ही पोलीस प्रशासनाकडे जाऊ आणि त्या ठिकाणी ठिय्या मारू, आंदोलन करू, असा देखील प्रश्न या ठिकाणी जनतेच्या मनात उद्भवलेला आहे. जनतेचं म्हणणं आहे की आमचं विश्वास आहे की पोलीस प्रशासन या सगळ्या गोष्टीकडे वेळेवरती लक्ष केंद्रित करील आणि अवैध अशा रित्या शरीर व्यवसाय करणाऱ्या महिला भगिनींवरती आणि अवैध अशा लॉजिंग व्यवसाय करणाऱ्या नागरिकांवरती कठोरात कठोर कारवाई करेल. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे. धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.